माणसाची जी बॉडी आहे माणसाची जी बॉडी आहे ती बॉडी जर दक्षिणेला जर आपण पाय आणि उत्तरेला डोकं केलं म्हणजे आपले पाय जे दक्षिण दिशा आणि दक्षिण दिशेकडे पाय होणार म्हणजे आणि आपलं उत्तर दिशेला डोकं जे आहे उत्तर दिशेला म्हणजे उत्तर आणि दक्षिण ध्रुवामध्ये दोन्ही एकत्र आल्यामुळे आपलं जे ब्लड सर्क्युलर सिस्टिम जे आहे ते बॉडीच्या सेंटरला येणार म्हणजे पूर्ण ब्लडचं प्रेशर जे आहे ते तुमच्या पूर्ण छातीवर येणार आणि आपलं जे ब्लड सर्क्युलेशन सिस्टीम आहे ओके रक्त प्रवाह सिस्टीम आहे त्याच्यावर ह्या उत्तर ध्रुव दक्षिणचा फरक का पडतो कारण आपल्या रक्तामध्ये आयरन नाही आयर्न म्हणजे लोखंड आयर्न नाही इथे प्रवाही आहे आपल्या रक्तामध्ये त्याचा प्रवाहाचा वेग ऑटोमॅटिकली या दक्षिण आणि उत्तर ध्रुवामुळे जर आपले पाय उत्तरेकडे असतील तर आणि दक्षिणेकडे डोकं असेल दक्षिणेकडे डोकं उत्तरेकडे पाय असं असेल तर आपलं ब्लड सर्क्युलेटिव्ह जोरात चाले जर हे उलट झालं तर डायरेक्ट त्याचं स्पीड कमी होण्यास हार्टवर प्रेशर चालू आहे म्हणून नॉर्मली आपण असं बघतो की दक्षिणेला पाय करून झोपू नका कारण वेगवेगळ्या आजार नर्व सिस्टीम हळूहळू डॅमेज होत जाणे ब्रेनचे काही रिलेटेड काही प्रॉब्लेम येणे हे टेक्निकली अशा गोष्टी होऊ शकतात म्हणून आपल्या वास्तुशास्त्रामध्ये दक्षिणेला पाय करून झोपू नका असं म्हटलं